श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजची स्वामी विचार. जन्माला आला आहेस थोडं जगून बघ, जीवनात खूप दुःख आहे थोडं सोसून बघ. चिमूटभर दुःखाने कोसळू नको, दुःखाचे डोंगर पचवून बघ. यशाची चव चाखून बघ, अपयश येतं निरखून बघ. घरटं बांधणं सोपं असतं, थोडं मेहनत करून बघ. जगणं कठीण, मरणं सोपं असतं, दोन्हीतल्या वेदना सोसून बघ. जीवन मरण एक कोडं असतं, जाता जाता एवढं कोडं सोडवून बघ. श्री स्वामी समर्थ. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये कर्जमुक्तीसाठी वास्तुशास्त्रानुसार अत्यंत प्रभावशाली अनुभवलेलं असं काही खास उपाय आणि तोडगे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, तुम्ही कितीही मेहनत करा तरी पैसा तुमचा टिकत नाही. महिन्याच्या शेवटी फक्त कर्जाचं ओझंच उरतंय का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास आहे. हा उपाय केल्याने तुमचं जीवन बदलून जाईल. हा उपाय तुम्ही मनोभावे आणि श्रद्धेने केलं तर लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहील. पहिला उपाय म्हणजे घरातील मुख्य दरवाजा स्वच्छ आणि उजळ ठेवा. वास्तुशास्त्रानुसार मुख्य दरवाजातून घरात लक्ष्मी आणि सकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करत असते. त्यामुळे दरवाजाजवळ धूळ, जळलेली चप्पल, कचरा किंवा अंधार राहील असं करू नका. रोज सकाळी दरवाजावर पाण्याने स्वच्छता करा आणि गंध किंवा लिंबाचे पाणी शिंपडावं. असं केल्याने नकारात्मक शक्ती कमी होते आणि आर्थिक स्थिती सुधारते. दुसरा उपाय म्हणजे उत्तर किंवा ईशान्य दिशेला जास्तीत जास्त प्रकाश ठेवावं आणि दिशेत लक्ष्मी आणि देवता वास्तव करत असतात. या भागात अंधार राहिल्यास धनप्रवाहात अडथळे हे राहतात. म्हणून घरात या दिशेने खिडकी उघडी ठेवा, पांढरा किंवा हलका रंग वापरा आणि सूर्यप्रकाश नेहमी यावा याची काळजी घ्यावी.
तिसरा उपाय म्हणजे देवघरात कर्जमुक्तीची प्रार्थना मनोभावे करावी. देवघरात दररोज बसून श्री गणेश, देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची प्रार्थना करावी. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र दररोज एकशे आठ वेळा जर तुम्ही जपला तर तुम्हाला आर्थिक स्थैर्य मिळते आणि हळूहळू कर्ज कमी होण्यास सुरुवातही होते. चौथा उपाय म्हणजे घरातील दक्षिण पश्चिम कोपरा स्थिर आणि जड ठेवावं. हा कोपरा स्थैर्याचा मानला जातो. येथे वजनदार म्हणजेच फर्निचर, लोखंडी कपाट किंवा तिजोरी ठेवावं. पण या कोपऱ्यात पाण्याचे भांडे किंवा आरसा, विहीर नसावी. यामुळे कर्ज वाढते आणि घरात आर्थिक अस्थिरता निर्माण होते. पाचवा उपाय म्हणजे तिजोरी किंवा पैशाचे कपाट नेहमी उत्तर दिशेला उघडणारं ठेवावं. असे केल्याने धनप्रवाह नेहमी वाढत राहतो. तिजोरीत लाल कपड्यावर ठेवलेली लक्ष्मीची प्रतिमा ठेवा आणि रोज धूप दीप लावा. शुक्रवारच्या दिवशी तिजोरीत थोडं केसर किंवा तुळशीचं पान ठेवल्यास नकारात्मक ऊर्जा ही दूर होते. सहावा उपाय म्हणजे तुटलेल्या वस्तू आणि जुनी पावती काढून टाका. वास्तुशास्त्र सांगते की घरात तुटकी भांडी, घड्याळ, आरसा किंवा जुन्या बिलांची गट्टी ठेवल्यास आर्थिक संकट कधीही संपत नाही. त्यामुळे अशा वस्तू दर रविवारी किंवा पौर्णिमेला घरातून बाहेर टाका. नंबर सात म्हणजेच घरात तुळशीचे रोप ठेवा. पूर्व किंवा ईशान्य दिशेला तुळस ही ठेवावी. रोज सकाळी त्याला पाणी द्यावे, दिवा लावावा आणि ओम महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हणावा. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा ही धनसंचय होते. आठवा उपाय म्हणजे दक्षिण दिशेला काळा आरसा किंवा काळा रंग वापरू नका. या दिशेत गडद रंग किंवा आरसा ठेवल्यास आर्थिक नुकसान आणि कर्ज वाढण्याची शक्यताही वाढते. त्याऐवजी हलका पिवळा क्रीम किंवा मातीचा रंग वापरावा. नववा उपाय म्हणजे शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा. कर्जाच्या अडचणीत असाल तर दर शनिवारी सायंकाळी पिंपळाच्या झाडाखाली तीळ तेलाचा दिवा लावावा आणि ओम श शनिचराय नमः हा मंत्र जपावा.
शनेश्वराय नमः हा मंत्र जपावा. शनिदेव प्रसन्न झाल्यास अडलेले पैसे परत येतील आणि कर्जमुक्तीचा मार्ग मोकळा होईल. दहावा उपाय म्हणजे घरातील घड्याळ नेहमी चालू ठेवावं. जर घड्याळ बंद पडलेलं असेल तर ते लगेच टाकून द्यावं. अकरा उपाय म्हणजे घरातील पाणी वाहणाऱ्या नळाची गळती थांबवा. नळातून पाणी जर सतत गळत राहिल्यास धनसंपत्ती ही तशीच निघून देते. त्यामुळे गळके नळ, पाईप किंवा टाक्या त्वरित दुरुस्त करून घ्यावं. बारावा उपाय म्हणजे दक्षिणेकडे कधीही ओसरी किंवा दरवाजा ठेवू नका. ही दिशा यमाची मानली जाते. इथून ऊर्जा बाहेर जाते. त्यामुळे मुख्य दरवाजा दक्षिणेकडे असेल तर तो नेहमी स्वच्छ, सजवलेला आणि लाल रंगाच्या बंधनद्वारे सुशोभित ठेवा. तेरावा उपाय म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी शुक्रवारचा दिवस शुभ. प्रत्येक शुक्रवारी देवी लक्ष्मीला कमळ फूल अर्पण करा. साखर तुपाचा नैवेद्य आणि घरात लक्ष्मी स्तोत्र किंवा श्री सुक्ताचा पाठ करा. असं नियमित केल्याने धनवृद्धी आणि कर्जमुक्ती दोन्ही साध्य होतं. चौदावा उपाय म्हणजे रात्री झोपण्यापूर्वी तिजोरीत कापूर ठेवा. कापूर घरातील नकारात्मक ऊर्जा शोषतो आणि धनदोष कमी करतो. रोज रात्री एक छोटा तुकडा ठेवून सकाळी तो काढा आणि नवीन ठेवा. पंधरावा उपाय म्हणजे घराच्या मुख्य दारावर शुभ लाभ लिहा. लाल रंगाने किंवा सुवर्ण रंगाने लिहिलेला शुभ लाभ हा शब्द धनप्राप्तीसाठी अत्यंत शुभ मानला जातो. ज्या घरात सतत वाद असते त्या घरात लक्ष्मी कधीही टिकत नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर हा उपाय करून पहा आणि कमेंटमध्ये श्री लक्ष्मी माता लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.